नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी भरलेली मिरची भजी बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. भरलेली मिरची भजी बनवायला लागणारे साहित्य. हे एक बटाटा घेतलाय मी उकडून, पाच मिरच्या घेतल्यात, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, मीठ, तेल, ओवा, हळद, मसाला, धना पावडर आणि आमचूर पावडर आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. आपण पीठ काढून घेऊ. हा मी टोप घेतलाय, तांदळाचं पीठ टाकलंय, बेसन पीठ, थोडी हळद, हा ओवा घेतलाय, त्याला हातावर चोळून चवीपुरतं मीठ, आता थोडं थोडं पाणी टाकून ह्याला आपण कालवून घेऊ. अडीच चमचा मी तांदळाचं पीठ घेतलंय आणि तीन चमचे बेसन पीठ घेतलंय. जसं आपल्याला पाणी लागेल तसं घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. जसं मिरचीला आपल्या लागेल ना तसं करायचं आहे. हे बघा, हे बघा असं झालंय हे पीठ. आता याला आपण पाच मिनिटं झाकून ठेवू आणि मिरच्या कापून घेऊ. चला आता आपण मिरची कापून घेऊ. अशा पद्धतीची मिरची कापायची आहे. हे बघा, आणि याच्यामध्ये बी आहे ना थोडंफार ते काढायचं आहे आपल्याला. असं बी सगळं मी हे बघा काढून घेतलंय. अशा पद्धतीच्या मी सगळ्या मिरच्या कापून घेते. हे बघा, सगळ्या मिरच्या मी अशा कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, तर मिरच्या कापून झालेल्या आहेत आपल्या. तर आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. हे बघा, बटाटा उकडून याची सालं काढून घेतलेली आहे. आता ह्याला मी किसून घेते. एकीकडे आपला बटाटा किसते, एकीकडे तेल गरम करायला ठेवलं आहे. म्हणजे कसं पटापट आपले मिरची भजी होऊन जातील. हे बघा, असं किसून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीचा हा बटाटा किसून झालेला आहे आपला. बटाटा किसून झालेला आहे. त्याच्यात आता आपण मीठ, मसाला, हळद टाकून घ्यायचे. हे बघा, थोडी हळद घेतली आहे, छोटा चमचा मसाला घेतला आहे, छोटा चमचा धना पावडर घेतलेली आहे, छोटा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, ही थोडीशी कोथिंबीर कापलेली आहे. आता चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊ आणि हा बटाटा मिक्स करून घेऊ. हे बघा, व्यवस्थित हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत बटाट्यात. मिक्स झालेलं आहे. आता हे आपल्याला सारण मिरचीत भरायचं आहे. ही अशी मिरची घ्यायची, सगळी मिरची अशी व्यवस्थित भरून घ्यायची आहे आपल्याला. जशी आपण जेवढी कापली आहे ना तिथपर्यंत हा बटाटा आतमध्ये भरायचा आहे. हे बघा, जेवढं आपल्या मिरचीत राहील ना तेवढं भरून घ्यायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित सगळ्या मिरच्या मी भरून घेते. अशा पद्धतीच्या मी सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. हे बघा, तळायला घेऊ. हे बघा, या पिठाला एकदा अजून असं ढवळून घ्यायचं आहे. आणि मी मिरची अख्खी घेतलेली आहे. तुम्हाला दोन तुकडे करायचे असले तर दोन तुकडे करू शकता तुम्ही. मी अख्खीच ठेवलेली आहे. हे बघा, असं मस्त पीठ व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. चला आता आपण मिरची तळून घेऊ. असं कोटिंग करायचं आहे मिरचीला व्यवस्थित. हे बघा, आणि अशी तेलामध्ये सोडून द्यायचे.
हे बघा, तेल गरम झाल्यावरच टाकायचे आहे. आपण पलटी करून घेऊ एका साईडने. हे बघा, एका साईडने झालेली आहे, तर आपण पलटी करून घेऊ. आणि याचं तेल पलटी केलेली आहेत आपल्या एका साईडने आणि दुसऱ्या साईडने आता शिजायचे आहेत. तर आपल्याला असं उलटून पलटून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून चाऱ्या बाजूने आपल्या मिरची झाली पाहिजे. मस्तपैकी असं कलर पण आलाय आणि चाऱ्या बाजूने आपली मिरची शिजलेली पण आहे. तेल निथळून घ्यायचे आहे आणि काढून घ्यायचे आहेत. आणि सगळ्या मिरच्या मी अशाच तळून घेते. आता आपली मिरची भजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.